अनारसे बनवायचं म्हणलं ना की खूप टेन्शन असतं, पण तुमचं हे टेन्शन आज मी दूर करणार आहे. 1 किलोच्या प्रमाणामध्ये अनारसे कसे बनवायचे हे आपण आज बघणार आहोत. गुळाचे अनारसे आहेत आणि तुम्ही बघू शकाल परफेक्ट जाळीदार अनारसे बनतात. चला एक तोडूनही दाखवते. बघा काय सुंदर जाळी आली आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Swadisht by snehal चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण अनारसे कसे बनवायचे हे बघतोय. अनारशासाठी शक्यतो रेशनचा तांदूळ वापरायचा. रेशनचा तांदूळ नसेल तर तुम्ही कुठलाही जुना तांदूळ वापरू शकता, पण इंद्रायणी तांदूळ अजिबात वापरायचा नाही. इथे मी 1 किलो रेशनचे तांदूळ घेतले आहेत. तांदूळ आधी निवडून घ्यायचे. निवडल्यानंतर पाण्याने 2 ते 3 वेळा चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि त्यानंतर तांदूळ व्यवस्थित बुडतील एवढं पाणी घालायचं. हे तांदूळ 3 ते 4 दिवस भिजवून घ्यायचेत. म्हणजे तुम्ही गुरुवारी सकाळी तांदूळ भिजत घातले तर रविवारी सकाळी त्याला वाळवायला घ्यायचे. रोजच्या रोज यातलं पाणी न विसरता आपल्याला बदलायचं आहे आणि पुन्हा दुसरं पाणी घालायचं आहे. तांदूळ निथळून ते एका फडक्यावर घरामध्येच 1 ते 2 तास सुकवायला ठेवायचे. 2 तासापेक्षा तांदूळ जास्त सुकवायचे नाहीत. हे असे मुठीत घेतल्यानंतर हाताला चिटकायला पाहिजे तर आपले तांदूळ व्यवस्थित सुकलेले आहेत. या तांदळामध्ये ओलसरपणा असतानाच आपल्याला हे मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचे आहे. तर मी आता याला थोडं थोडं करून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे मी बाकीचे हे उरलेले तांदूळ झाकून ठेवणार आहे, जेणेकरून त्याचा ओलसरपणा कायम राहील. तुम्ही बघू शकता आपले इथे तांदूळ वाटून झालेले आहेत. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला हे बारीक वाटायचं आहे. आता आपण बारीक चाळणीने हे पीठ चाळून घ्यायचे आहे आणि उरलेली कणी पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकायची आहे आणि बाकीच्या तांदळासोबत वाटून घ्यायची आहे. आता गुळाचं प्रमाण किती असावं? गूळ घेताना मौसूद गूळ घ्यायचा, त्यामुळे तो पिठामध्ये मिक्स करायला सोपा जातो. 1.5 वाटीपेक्षा जास्त गूळ घेऊ नका, गूळ जास्त झाला तरीसुद्धा अनारसे तेलामध्ये विरघळतात. इथे आपण सगळे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक दळून घेतले आहेत. इथे मी 1 किलो तांदूळ घेतले होते, त्यातलं सगळं पीठ मी इथे वापरणार नाहीये. त्यातलं 3 वाटी पीठ मी इथे घेणार आहे. 3 वाटी पीठ घेतलं तर त्याच वाटीने मोजून 1 ते 1.5 वाटी गूळ घ्यायचा. त्यामुळे 3 वाटी पिठाला 1 ते 1.5 वाटी गूळ हे प्रमाण अगदी अचूक आहे. तर आता हा गूळ तांदळाच्या पिठात चांगला एकजीव करून घ्यायचा आणि नंतर हे पीठ थोडं थोडं करून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवल्यानंतरच हे पीठ छान असं एकजीव होतं. तुम्ही बघू शकता पीठ छान असं एकजीव झालं आहे. आता या पिठाचे गोळे करायचे आणि एका स्वच्छ कोरड्या डब्यात हे पीठ भरायचं.
या पिठाला 3 ते 4 दिवस असंच ठेवायचं. लक्षात घ्या, डबा ओला असता कामा नये. याला कोरड्या डब्यातच भरायचं आणि यावर झाकण ठेवायचं. रूम टेम्परेचरला हे पीठ 3 ते 4 दिवस मी असेच ठेवले होते. आता हे पीठ काढून चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे त्याला अजून छान असं बाइंडिंग येते. अशा प्रकारे इथे आपलं पीठ तयार झालं आहे. आता या पिठापासून अनारसे तयार करू. तुम्हाला जशी लहान मोठी साईज पाहिजे त्याप्रमाणे गोळे करून घ्या. पहिल्यांदा आपण हातावरच थोडासा अनारसा थापून घेऊयात. आता याला खसखशीवर थापायचा. सगळीकडून एकसारखा अनारसा थापायचा. आपल्याला हे अनारसे खसखशीवरच थापावे लागतात. अनारसे तळताना शक्यतो छोटी कढई घ्यायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, तूप काहीही घेऊ शकता. तेल आपण मध्यम गरम करून घ्यायचं. अनारसा आता तळून घेऊ. अनारशाला तेल नीट तापलं नसेल तरी अनारसा तेलात विरघळतो. तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे. अनारसा तेलात सोडायचा. अनारसा तेलात सोडला की लगेच याला झारा लावायचा नाही. लगेच त्यावर असं चमच्याने तेल सोडत राहायचं. यामुळे अनारशाला छान अशी जाळी येते. अनारसा आता तळून झालाय. आता याला आपण काढून घेऊ. अनारसा खूप जास्त तेल ओढून घेतो, त्यामुळे त्याचं तेल निथळणं तितकंच गरजेचं आहे. इकडे मी जाळी ठेवली आहे, तर या जाळीवर अनारसा असा तेल निथळण्यासाठी ठेवायचा. असाच दुसरा अनारसा मी तळून दाखवते. यावर चमच्याने असं तेल सोडत राहिल्यामुळे या अनारशाला छान अशी जाळी येते. हे बघा, मस्त अनारसा तळून झालाय आणि जाळीसुद्धा सुंदर आली आहे. आता याला आपण काढून घेऊ. अनारसा खूप जास्त तेल ओढून घेतो, त्यामुळे त्याचं तेल निथळणं तितकंच गरजेचं आहे. कधी पण अनारसा करत असताना एक अनारसा आधी तेलात तळून बघायचा. अनारशाचा काही भरोसा नसतो. काहींना पातळ कुरकुरीत अनारसे आवडतात, काहींना जाडसर मऊ अनारसे आवडतात. तर आपले अनारसे तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर जाळी आली आहे आणि छान कुरकुरीत झालेत. रंग देखील मस्त आलाय. 1-2 तास अनारसे चांगले गार होऊन द्यायचे, त्याचं पूर्ण तेल निथळून द्यायचं आणि मग ते हवाबंद डब्यात भरून ठेवायचे, म्हणजे ते महिनाभर आरामात टिकतात. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.